Good morning guys, welcome to my new vlogs. आज ओमची लवकरच आंघोळ झाली असं मला वाटतंय. काय रे उमा, झाली आंघोळ? किती वाजता गेली आंघोळ तू? चार वाजता. बाप, चार वाजता आंघोळ होते तुझी. चार वाजता ओम आंघोळ करतो आमचा. तुम्ही करतात तुम्ही करतात का चार वाजता आंघोळ? तुमच्या ओम सारखी. म्हणजे राजची पण आंघोळ झाली आहे. आज सगळ्यांना सुट्टी आहे सॅटर्डे असल्यामुळे, आणि फक्त अकरा वाजता आमच्या
आणि आज आम्ही फक्त क्रिकेट खेळू.
क्रिकेट खेळशील, क्रिकेट खेळणार आहे आज दिवसभर. बॅट घ्यायला जायचं ना? चालेल, आज ओमला मी बॅट गिफ्ट करणार आहे. ओके, आज आम्ही चाललो आहे आमच्या, म्हणजे माझा आवाज तसा क्लिअर येत नाही, त्यामुळे मी इथं लावण्यासाठी तो माईक येतो तो घ्यायला चाललो आहे. मी मी चाललो आहे, राज चालला आहे आणि ओम, आम्ही तिघच तिघं आता वसई वेस्टमध्ये जाणार आणि तो माईक घेणार आणि बघणार, आणि तो चांगला आवडला तर घेऊन येणार, म्हणजे तुम्हाला आवाज पण क्लिअर येईल आमचा. काय ओम? येस ना? राईट, चला मग. कमी जास्त करा, एकच फिक्स रेट नका लावू. ओमला आता इथं घेतली बॅट आहे का आणि यांच्याकडे बॅटचा पण भरपूर स्टॉक आहे, बघू शकता. सगळ्या प्रकारचे स्पोर्टच्या वस्तू भेटतात. तर हे घेतले आम्ही दोन माईक, एक माईक सोबत. हे दुकानदार आहेत यांच्याकडनं, डीजी कंपनीचे आहेत. बघू आता कसे चालतात तर कनेक्ट करतो, कनेक्ट कर. हॅलो राज, जेवण केलं का राज तू? हा माईक टेस्टिंग करतोय, mic testing.
Hello, mic check one two three, hello hello hello.
म्हणजे कॅनॉन, ॲसूस, ॲपलचे सगळ्या प्रकारचे प्रोडक्ट इथं भेटतात. इथून आम्ही हा माईक घेतला आहे. माईक मला वाटतंय खूप चांगला आहे आणि त्याचा आवाज पण चांगला आहे, त्यामुळे आता आम्ही माईक घेऊन निघालोय घरी. हे मस्त मुलायम झाला पाहिजे माझी का? येते का तुला मालिश जोरात? हा हा हा, लय भारी वाटतंय का?
अशी हो मी अशी
अशीच मालिश करत जा रोज माझी आहे का? काय काढतोय?
फेविक्विक कुठे फेकले?
कोणी फेकलंय?
अरे बा.
फेविक्विकची डब्बीवरती फेकली म्हणून राजने घेतलाय ओमला खांद्यावर आणि आता हे फेविक्विक काढताय. दिसतंय का फेविक्विक आहे का ओम? बघ.
ती मोठी आहे.
घरातच खेळणार आहे काय आता बॅटिंग बॅटिंग?
हा.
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 काय रे?
राज, पहिले ती याची कर ना.
याची राहू दे, बाजू राहू दे.
पहिले ही मस्ती हा ना. मी बघ.
काय करायला घेतलंय पण?
काय नाही ते, खाली सोड.
बघ भांड्यासाठी.
काय बांधतो तिला?
पुरी भांडवण.
हा.
तुटली आहे ना ती, त्याच्यामुळे.
विशू, हे काय असं खाली?
बॅट पूजेसाठी ठेवली.
देवाऱ्याच्या समोर आमच्या ओमने नवीन बॅट आणली आहे, ती पूजेला ठेवली आहे. ती ओमने ठेवली का? काय रे तेजू?
हम्म.
त्याला काय बोलली नाही तू?
मी नव्हती तेव्हा ठेवली त्यांनी.
बघा.
पेन संपलेला आहे तिचा, म्हणून घेतला होता त्यांनी पेन. अरे रुमाल घे, त्याच्याने काय पुसतोय ते.
दाखव साईज माप.
हा.
डांगर घेतलाय आम्ही खायला, आता उन्हाळा जास्त आहे म्हणून. आम्ही आणले भजे पाव आणि टरबूज. आता आम्ही सगळेजण बसून मस्त भजी पाव खाणार.
A few moments later.
ओम कुठे चालला बेटा तू असा?
वरती.
कशासाठी?
बॅट काढायसाठी.
रिकामे कामाला येतात तुला का? ती तुटलेली बॅट काय काढलीस आता?
असं माझं बॅट.
नवीन बॅट घेतली यांनी आणि तिला काय काय सजावट चालू आहे बघा. काय रे ओमा?
आता घसडिंग का भो, घसडिंग का थांब.
नाही, आता मस्त आपण खेळू शकतो. मी म्हणतोय राजला स- राजना पन्नास रुपये बोलतोय राज.
हा, कशाला पन्नास रुपये त्याला?
बॉल घ्यायसाठी लबडी लबडी.
कोणता बॉल घ्यायचा त्याला? डबरी बॉल घ्यायचा आहे?
हा, तो फुटला ना.
कोणता?
हा फुटला बघा, तुम्ही मारला भात.
काय करते एक टिकटी बसून घरात?
आता येऊन बसली.
करमत नाही काय तुला?
करमत
तुला बाहेर जायचं होतं तुला आज?
कुठेच नाही.
का?
सहज.
सहज बसली आज. कशाला?
नाही तर पन्नास.
तेजू नुसते पैसे मागतो ग.
हा, आपण तुम्ही बोलून टाकला तो बॉल.
साई,
कोणी फोडला?
तुम्हीच.
मी कधी फोडला बाबा बॉल?
आता तो क्रिकेट खेळता खेळता फोडून टाकला.
तो फुटलेलाच होता ऑलरेडी.
पहिला तर पडला होता.
असं नाही करायचं बेटा. आता बस झालं खेळून, अभ्यास घे.
नाही. हा,
किती वेळ खेळशील साई?
असं नाही.
पैसे दो मेरे को, पैसे दो, पैसे दो, पैसे दो.
हा, कशासाठी? कशाला रे? काय साठी पैसे पाहिजे?
पैसे द्या.
जायचं तुम्हाला?
बोला नाही ना.
कुठं बॉल आणायला जात आहे?
इकडे दुकानात.
कुठं भेटतो बॉल?
इकडे भेटतोय, तिकडे दुकान आहे ना तिथे.
कितीला भेटतो?
अं, पन्नास चाळीस.
कसा बोलतो? काय रे मामा, सगळे मस्करी करताय तुझी. हा? हा? अरे मामा.
बाबा तुम्ही चला बॉल घेऊन.
दिवा लायले महादेवाले गेले मारुतीले.
हो हो, जातो ना.
हा लंब्या वाचतास ना सरस्वती तेलाचा
हम्म. जेवण बनवायचं आज?
बटाटा.
बटाट्याची भाजी का ग तेजू? संध्याकाळी बटाटे? अरे बापरे.
आई इथे टीव्हीवर काहीतरी बघत आहेत. आई बसली इथं. काय बघताय पण टीव्हीवर?
मावळ.
हा, कसलं मावळ आहे?
मावळ. ते काय त्यांना आलाय.
आग्या माझ व्हिडिओ बघताय टीव्हीवर, सगळे बसलेत. काय करतोय ओम इकडे तू?
काय?
हा, पेपर येतो का तुला वाचता? काय बातम्या आहे?
पप्पा, उद्या फिरायला नेशाल ना बॅग साय सायसाठी बॅग घ्यासाठी.
हा हा, उद्या जायचं बॅग घ्यायला.
हा.
रोज रोज काय ना काय घ्यायचं यार, कसं काय जमेल रे ओमा?
Bag bag
bag bag bag घ्यायची आहे?
हा.
बरं बरं, घेऊ घेऊ. हा.
हॅलो मित्रांनो, आजचा ब्लॉग इथपर्यंतच. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग माझा आवडेल. तर उद्या भेटू पुन्हा नवीन ब्लॉग घेऊन. तोपर्यंत बाय.